Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच भ्रष्टाचारावर चाप लावत अँटी करप्शननं मोठी कारवाई केलेली आहे. कडाव येथील मंडळ अधिकारी चंद्रकांत केंडे यांना एक लाख रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडलेला आहे. अत्यारपत्र दिलेल्या व्यक्तीचं दहिगाव इथे नोंदणीकृत कराराद्वारे खरेदी केलेल्या जमिनीचा फेरफार नोंद मंजूर करण्यासाठी एकतीस तारखेला मंडळ अधिकारी केंडे यांनी एक लाख रुपये मागितले होते. सात तारखेला तक्रार केल्यानंतर लगेचच सापळा रचून अँटी करप्शननं लाच घेताना केंडे यांना रंगेहात पकडलेला आहे. ही कारवाई अँटी करप्शनचे raigad पोलीस उपअधीक्षक शशिकांत पाडवे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार विनोद जाधव, अरुण करकरे, पोलीस हवालदार महेश पाटील, सचिन आटपाडकर, सागर पाटील यांनी केलेली आहे. karjat पोलीस ठाण्यात या प्रकरणाचा गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. महसूल विभाग आणि त्यात होणारा भ्रष्टाचार हा नवा नाही, त्यामुळे सरकारी फी व्यतिरिक्त कोणी जास्तीची रक्कम मागत असल्यास त्वरित अँटी करप्शनमध्ये तक्रार दाखल करण्याचं आवाहन या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.